सुरुवातीला आपल्याकडे एक ब्रेकिंग न्यूज येते, ती म्हणजे वैजनाथ बँकेवर सीबीआयने धाड टाकली आहे. सीबीआयने अकरा ठिकाणी हे छापे टाकले आहेत. दहा कोटी दहा लाखांची रक्कम यापूर्वी जप्त केली होती. काही दिवसांपूर्वी रक्कम जप्त करण्यात आली होती आणि त्यानंतर आता हे छापे टाकण्यात आले आहे. खासदार प्रीतम मुंडे वैजनाथ बँकेच्या संचालिका आहेत, त्यांच्यावर बरीच टीका सुद्धा या प्रकरणात झाली होती. त्यानंतर आता सीबीआयने अकरा ठिकाणी हे छापे टाकले आहेत. वैजनाथ बँकेच्या अकरा शाखांवर सीबीआयने ही धाड टाकली आहे. काही दिवसांपूर्वी दहा कोटी दहा लाखांची रक्कम जप्त करण्यात आली होती. हा मुद्दा सुद्धा विरोधकांनी विधानसभेत उचलला होता. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपला रिपोर्टर सुरेश जाधव आता आपल्यासोबत. सुरेश, या छाप्यांबद्दल आणखी काय अपडेट्स आहेत तुझ्याकडे?
सौरभ, वैद्यनाथ बँकेच्या मागच्या प्रकरणामध्ये दहा कोटी पकड दहा कोटी दहा लाख पकडले होते. त्यानंतर सीबीआय आणि जवळपास बाकीच्या पथकांनीही वैद्यनाथ बँकेची चौकशी केलेली होती. पण आज जी दहा अकरा शाखांवरती जी सीबीआयनं धाड टाकल्याची माहिती मिळते, एकूण वैद्यनाथ बँकेच्या एक्केचाळीस शाखा महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी अकरा शाखेंवरती त्यांनी ही धाड टाक टाकलेली आहे. अद्यापर्यंत कुठलीही माहिती समोर आलेली नाहीये, पण आणि बँकेनेही बोलायला नकार दिलेला असल्यामुळं अद्यापर्यंत समज कोणतीही माहिती बाहेर येत नाही. पण अकरा ठिकाणी छापा टाकल्याची एवढीच माहिती समोर आहे. कुठल्या कुठल्या गोष्टी समोर आलेल्या आहेत, पुढे आलेल्या आहेत, हे तर आपल्याला पाहणं गरजेचं आहे. आरोप प्रत्यारोपाचं राजकारण विरोधी पक्षांनी आरोप केले होते आणि त्याबरोबर पंकजा मुंडे, प्रीतम मुंडे यांच्या यांच्या प्रतिष्ठे यांच्या प्रतिष्ठेची आणि यांचा वर्चस्व असलेली ही बँक म्हणून पाहिले जाते.
बरोबर,
म्हणून जर या सीबीआयच्या छापेमध्ये जर काही सापडलं तर पंकजा मुंडेंना खूप मोठा धक्का असेल. सौरभ.
अगदी खरं, अकरा ठिकाणी हे छापे टाकण्यात आले. या छाप्यानंतर आता सीबीआय कडून काही कारवाई होते काय सुद्धा बघावं लागेल आणि त्यानंतर नेमकं त्या संदर्भात काय राजकारण होतं, पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे त्या संदर्भात काय बोलतात हे सुद्धा बघावं लागेल. Thank you Suresh या सगळ्या माहितीबद्दल.